नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. सतरा एप्रिलपासून आपल्याला खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा जमा होण्याची सुरुवात होणार आहे. तर हेक्टरी दोन नऊ हजार पाचशे रुपये हे प्रति हेक्टरी मिळणार आहे. तर फक्त ह्याच जिल्ह्यांमध्ये आपल्याला दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा सुरू होणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा वाटप सुरू होणार आहे हे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. सतरा एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा जमा होणार आहे. एप्रिल नऊ हजार पाचशेसुद्धा शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. सविस्तर बातमी पाह पाहणाऱ्या कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात, तर चला तर मग आपण पाहून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, खरीपमध्ये शेतकऱ्यांना आतुरता नुकसान झालेलं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांची काही तक्रारीसुद्धा कंपनीकडे केलेल्या होत्या, पण ऑनलाईन तक्रारी आणि काही ऑफलाईन तक्रारीसुद्धा केलेल्या होत्या. या तक्रारीचे बहात्तर तासाच्या प्रक त्रका केलेल्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे मिळणार आहे आणि ते सतरा एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. शेतकरी बंधू, छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना आता हा पीक विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या बहात्तर तासाच्या यांच्या सतरा एप्रिलपासून जमे पैसे जमा होणार आहेत, अशी माहिती जिल्हा सम समविनोद यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आनंदाची बातमी नक्कीच आहे, कारण शेतकऱ्यांचे नुकसान तर चालतच होतो, पण शेतकऱ्यांना सुद्धा हाती आलेले आले होते, तर आता कुठेतरी नुकसान भरपाई किंवा मिळणार मिळणं सुरुवात होणार आहे. शेतकरी बांधवांना, आता या ज्या भागात दु तालुक्यात दुष्काळ मंजूर झाला तरी शंभर टक्के पीक नुकसान भरपाई देण्याची गोष्टसुद्धा करण्यात आलेल्या, म्हणजे या भागात दुष्काळ झालेल्या या भागातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे नुकसान आणि पीक विम्याचे, आणि ते सुद्धा शंभर टक्के मिळणार आहे. राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतका निधी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीन तीनशे एकोणसत्तर लाख नव्याण्णव हजार इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यानुसार सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या प्रणालीद्वारे हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी उर्वरित निधी रुपये एकशे चौदा लाख वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला होता आणि त्यानुसार सदर योजनेतील सदर योजनेअंतर्गत निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विरोधाने होता. सदर योजनेसाठी दन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या आधी हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे झालेल्या आपल्याला एकशे चौदा लाख फक्त एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थिती बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी राज्यस्तर कार्यक्रम आपल्याला अर्धसहाय्य लेखाशेषालय व्यक्तिगत वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. सदर तरतूद खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे आणि अधीनस्थ सहाय्यक निबंधक आज अंदाज व नियोजन सहकार संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी नियंत्रण अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात येत आहे. तसेच लेखाधिकारी अधिक सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना आहरण संविधान अधिकार म्हणून घोषित करण्यात आले आहे. सदर निधी आहरण करून वेळेत खर्च होईल आणि सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दक्षता घ्यावी. तसेच तर याबाबतचा अहवाल खर्चाची माहिती वेळोवेळी शासनात सादर करावी. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.